नमस्कार, shree swami samarth. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आपल्या भारतात एकूण 12 ज्योतिर्लिंग आहेत आणि या ज्योतिर्लिंगाची 12 स्थळे पुढीलप्रमाणे. 1. बद्रीकेदार, काशी, रामेश्वर, श्रीशैल्य, वेरूळ, महाकाळ, घृष्णेश्वर, त्र्यंबकेश्वर, औंढ्या नागनाथ, सोरटी सोमनाथ, परळी वैजनाथ व भीमाशंकर. ही ज्योतिर्लिंगे संपूर्ण भारतभर पसरलेली आहेत. यामध्ये ज्योतिर्लिंगांचे ध्यान काय आहे हे बघणार आहोत. यांचा मुख्य वाहन घोडा, उपवाहन शेष. यामध्ये 4 हात, प्रत्येक हातात अनुक्रमे खड्ग, अमृतपात्र, त्रिशूळ, डमरू, मस्तकावर गंगा धारण केलेली मूर्ती उभी. मूर्तीचा काळ 800 वर्षापूर्वीचे नजीकचे एक शतक. तसेच 12 ज्योतिर्लिंगामधील एक ज्योतिर्लिंग म्हणजे श्री बद्री केदार विजय कथासार बघणार आहोत. यामध्ये एकूण 35 अध्याय आहेत, तर रोज आपण एक अध्याय बघणार आहोत. यामध्ये पहिल्या अध्यायात गजानन, सरस्वती आदींना वंदन करून नारदाच्या बोलण्यामुळे विंध्याचल कसा दीर्घ वाढत गेला ते आपण पहिल्या अध्यायात बघू. मी तुम्हाला श्री बद्री केदार विजय कथासार छान प्रकारे सांगणार आहे, ती कृपया सर्वांनी ऐकावी. अध्याय पहिला. गणेश, सरस्वती, श्री गुरु या सर्वांना वंदन. श्री महागणाधिपतये नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु दत्तात्रय नमः. श्री गुरुनाथाय नमः. श्री रवळेशाय नमः. श्री गणपतीला नमस्कार असो. श्री सरस्वतीला नमस्कार असो. श्री सद्गुरू दत्तात्रयांना नमस्कार असो. श्री गुरुनाथाला नमस्कार असो. श्री रवळनाथाला नमस्कार असो. ही केदार विजयाची कथा बद्रिका आश्रमामध्ये सुताने मुनींना सांगितली. ती पूर्वी व्यासांनी शुक्राला सांगितली होती. यामध्ये जमदग्नी सुताला म्हणाला, हे मुनिवरा, वाराणसीसारखे पवित्र क्षेत्र सोडून अगस्ती दक्षिण यात्रेस जाण्याचे काय कारण? खरं तर काशी म्हणजे मोक्षपुरी. देवही ज्या काशीक्षेत्री मरण इच्छितात अशा त्या सायुज्य मुक्तिस्थानाचा त्याग करण्याचे कारण काय ते तुम्ही सांगा. तसेच रक्तबीज, रक्तभोज, महिषासूर, रत्नासूर, करवीर, कोल्हासूर यासारख्या महाभयंकर असुरांचा नायनाट कोणी केला? रक्तभोजाच्या भूमीवर पडलेल्या एका रक्तबिंदूतून त्यासारखे प्रतापसिंधू असे असंख्य असुर उद्भवतात. असे हे 6 महाभयंकर असुर म्हणजे जणू षड्रिपूच होत.
त्यांचा वध कोणाच्या हस्ते झाला ते सांगा. जमदग्नीचे बोलणे ऐकून सूत सांगू लागला, अगस्तीचा पुत्र विंध्याद्री हा बद्रीकेदारचे दर्शन घ्यायला रोज जात असे. एकदा त्याला वाटेत नारदमुनी भेटले. त्यांना पाहताच विंध्याद्री म्हणाला, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. शिवाय अपरोक्ष ज्ञानी आहात. तेव्हा माझ्यापेक्षा दीर्घायु, दीर्घशरीर असे या त्रिभुवनात कोण आहे ते सांगा. विंध्याद्रीचा आग्रह पाहून नारदमुनी उत्तरले, तू म्हणतोस तसा तुझ्यापेक्षाही दीर्घशरीर असा हिमालय पर्वत आहे. त्याचे मस्तक स्वर्गापर्यंत पोहोचते. तेव्हा तू उगाच अभिमान धरू नकोस. नारदाचे बोलणे ऐकून विंध्याद्री चांगलाच संतापला. रागातच नर्मदेच्या तीरावर येऊन उभा ठाकला आणि शरीराने इतका वाढत गेला की पार आकाशात पोहोचला. इतका वाढल्याने सूर्यरथालाही अडथळा आला. असे 6 महिने गेले. मेरूची प्रदक्षिणा अर्धीच झाली. सूर्य उत्तरेला अडकल्याने दक्षिण दिशा 6 महिने अंधारात बुडून गेली. सगळीकडे हाहाकार उडाला. जप, तप, स्नान, संध्या सर्व कर्मे राहिली. वाईट वृत्ती बळावली. पुढील भविष्य जाणून इकडे श्रीलक्ष्मी करवीरवासिनी बद्रिकाश्रमात गेली. इकडे या सर्व असुरगणांनी एक एक गाव वेढायला सुरुवात केली. कोल्हापुरावर रक्तबीज, कोल्हासूर व करवीर असे तिघे चालून गेले. तर रत्नागिरीला रक्तभोज व रत्नासुराने वेढा घातला. हे सगळे घडत असताना तो भार्गव समुद्र पार करून पश्चिमेला आला. यावर शौनकाने सुताला विचारले, समुद्र सोडण्याचे कारण काय? तेव्हा सूत उत्तरला, ही नवखंड पृथ्वी निर्वैर करून ब्राह्मणाला समर्पित केली. मग पृथ्वीदान केल्यावर तिथे आचमनही करावयाचे नाही. म्हणूनच भार्गव पश्चिम समुद्राकडे आला. विंध्याचलामुळे सूर्यनारायण अडकला. दक्षिण दिशेला अंधार पसरल्यामुळे सर्व राक्षसांना धुमाकूळ घालायला चांगलेच फावले होते. ते पाहून पृथ्वीला वाटले आता महाकल्पात आला म्हणून ती इंद्राकडे गेली व म्हणाली, करवीर, कोल्हासूर, रक्तभोज, रत्नासूर इत्यादी दैत्यांनी करवीराचे राज्यासन घेऊन धर्म बुडवला आहे. दक्षिण दिशा संपूर्ण असुरांनी व्यापली आहे. परपीडा वाढली आहे. जारण, मारण, निंदा, द्वेष, हिंसा वगैरे अनाचार पराकोटीला गेले आहेत. मला तर हे आता असह्य झाले आहे. हे असुर एवढे वरचढ कसे काय बनले कळत नाही. यावर इंद्र म्हणाला, रक्तबीज, रत्नासूर वगैरे असुरांनी षंढवर्गाचे तप केले. त्यात करवीर व कोलासुराने तर खूपच तप केले. त्या सर्वांनी पंचाग्नी साधनाने निराहार राहून खडतर तप आचरले होते. ते पाहून शंकर प्रसन्न झाला व त्यांना म्हणाला, तुमचे तपाचरण पाहून मला आश्चर्य वाटले. मी तुम्हाला वर देण्यासाठी येथे प्रगट झालो आहे. शंकराचे बोलणे ऐकून या असुरांनी त्यांची विनयाने पूजा केली व त्यांना लोटांगण घातले. ते म्हणाले, काम, क्रोध, मोह वगैरे षड्विकारांच्या अंधारात आम्ही बुडालो आहोत. आम्हाला वाचव. तुझे चरणाधिकारी कर. त्रिभुवनात आम्ही अजिंक्य ठरावे असा वर दे. शंकराने आपला वरदहस्त त्यांच्यावर ठेवला. या कारणाने हे असुर असे माजले आहेत. त्यांनी तप केले तसे त्यांना फळ मिळाले. असो, होणारे ते टळत नाही. भगवान शिवशंकर त्यांना म्हणाले होते की, अनादी योगमायेची आराधना व तिचे आज्ञापालन केले नाहीत तर मात्र तात्काळ समरांगणात मरण पावाल. असे पृथ्वीला सांगून इंद्र म्हणाला, या असुरांचा नाश पौगंड ऋषिनंदन करील. अशा प्रकारे आज आपण श्री बद्रीकेदार विजय कथासाराचा पहिला अध्याय बघितलेला आहे. दुसरा अध्याय उद्या बघणार आहोत. बघा, आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाच्या बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात, पण या कथासारानुसार आपल्याला ह्या गोष्टी माहीत होतात. धन्यवाद. मी सांगितलेले तुम्हाला कथासार आवडलं असेल तर लाईक करा.